Krishna नदीत NDRFची बोट पलटली, मोठी दुर्घटना टळली. दुरुस्ती करण्यासाठी गेली असता ही घटना घडली. पिण्याचे पाणी सुरळीत करण्यासाठी जॅकवेलची दुरुस्तीसाठी गेलेल्या NDRF पथकाची बोट कृष्णा नदीत उलटी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी कुडची येथे घडली. कुडची शहराला पाणी पुरवठा करणारा जॅकवेल पाण्याखाली गेला असल्याने मागील 2 दिवसापासून पाणी न आल्याने NDRF पथकासोबत स्थानिक पाणी सोडणारी व्यक्ती व लाईनमन दुरुस्तीसाठी बोटीतून गेले होते. पाण्याच्या प्रवाहात अडकून बोट पलटी झाल्याने 6 जण पाण्यात बुडाले, पण सुदैवाने लाईफ जॅकेट वापरल्याने लाईनमन व वॉटरमन नदीत तरंगत नदीत बुडलेल्या एका झाडाला पकडून आपला जीव वाचविला. तसेच काठावर असलेले आणखी एक NDRF पथक लागलीच कार्यप्रवृत्त होऊन बचाव कार्य हाती घेऊन 6 जणांना सुरक्षितपणे वाचविले. नंतर जॅकवेल दुरुस्ती करून कर्मचारी माघारी आले. सदर घटना कुडची पोलीस स्थानकाच्या व्याप्तीत घडली आहे.
इंजन आहे.